बदलापूरच्या घटनेमध्ये ज्या मुलीवर अत्याचार झाले त्या मुलीच्या अत्याचार करणाऱ्या आरोपींना अद्यापपर्यंत राज्याचं गृह खातं अटक करू शकलेलं नाही आहे. सर्व आरोपी त्या ठिकाणी मोकाट आहेत आणि संजय राऊत खासदार शिवसेनेचे यांनी जी काही भूमिका त्या संदर्भातली मांडली ती अतिशय बरोबर आहे. मात्र Nitesh Rane सारखे चिल्लर नेते या महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडवत आहेत, धार्मिक जातीय तेढ निर्माण करत आहेत. त्या नितेश राणेवर खरं तर गृह खात्याने कारवाई करायला पाहिजे, त्यांच्यावरही कारवाई होत नाही. राज्यात दर अर्ध्या पाऊण तासाला कुठल्या ना कुठल्या मुलीवर, महिलेवर अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, विनयभंग होत आहेत, मात्र आरोपी मोकाट असतात. राज्यातली कायदा सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे. गृहमंत्री म्हणून Devendra Fadanvis पूर्ण अपयशी आहेत. राज्यातले जे जे आरोपी मोकाट फिरतायत वेगवेगळ्या गुन्ह्यातले, त्या सगळ्यांना अटक करायला गृह खात्याची हिंमत नाही का, असा त्या ठिकाणी प्रश्न निर्माण होतोय. बदलापूरच्या घटनेमध्ये त्या ठिकाणी म्हस्के म्हणतायत की तिथले खासदार राष्ट्रवादीचे आहेत. खरं तर खासदार जबाबदार नाही आहे त्या घटनेला, त्या खासदाराची सत्ता तिथे सरकारमध्ये नाही आहे. आणि म्हणून या राज्याचं महायुतीचं जे सरकार आहे, गृहमंत्री Devendra Fadanvis आहेत, यांची ही सगळी जबाबदारी आहे. या घटनांना आटोक्यात आणण्याची गरज आहे, नियंत्रणात आणण्याची गरज आहे, परंतु महाराष्ट्रात कायदा व सुव्यवस्था पूर्ण बिघडलेली आहे, याची सरकारने दखल घ्यावी.